कुडसावरे ते बदलापूरकडे जाणारा उल्हास नदी पुलाशेजारील रस्ता अर्धवट रखडला. कित्येक महिन्यांपासून बदलापूर परिसरात व बदलापूरलगत गावांना जोडणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे कामे सुरू आहेत, तर काही रस्ते पूर्ण देखील होण्याच्या मार्गावर आहेत. असे असताना वांगणी कुडसावरे येथील बदलापूरकडे जाणारा रस्ता कित्येक दिवसांपासून रखडलेला दिसून येत आहे. रस्त्याचा काही भाग हा वन विभागाच्या जागेचा असल्याने या रस्त्याचं काम अनेक दिवसांपासून रखडलेले दिसून येत आहे. लोकांना सोयीस्कर होणारा रस्ता मात्र वन विभागाकडून थांबवण्यात आला असून काही ठिकाणी सुरू असलेल्या बेकायदा कामावर मात्र वन विभागाचे अधिकारी मात्र दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. ढवले कुडसावरे ग्रामपंचायत हद्दीतील कुडसावरेवाडी आणि उल्हास नदी पुलाजवळील कुडसावरे गावाला जोडणारा रस्ता रखडल्याने स्थानिक नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ठेकेदाराने खडीकरणाचा रस्ता खोदून सपाट करून घेतला असून त्यानंतर काँक्रीट भरतेवेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अडवणूक केली असता रस्ता करण्यासाठी आवश्यक असलेल्या वन विभागाच्या परवानग्या ठेकेदाराने न घेतल्याने या रस्त्याचे काम थांबवले असल्याची माहिती मिळाली. वांगणीवरून बदलापूरकडे जाण्यासाठी मोठी वाहतूक या रस्त्याने सुरू असते. आता हा रस्ता कित्येक महिन्यांपासून अर्धवट रखडला आहे. सध्या जून महिन्यापासून सुरू झाला असून पावसाला केव्हाही सुरुवात होऊ शकते. अशावेळी रस्त्याची दयनीय अवस्था असून स्थानिक नागरिकांना त्रासदायक ठरणार आहे. चांगला रस्ता करण्याच्या उद्देशाने ठेकेदाराने हा रस्ता खोदून ठेवला आहे. त्यामुळे रस्त्यातील दगड गोटे वर आले आहेत. अशातच पाऊस आला तर हा रस्ता संपूर्ण वाहून जाण्याची शक्यता आहे. उताराचा रस्ता असल्याने गाडी घसरून थेट नदीमध्ये जाऊ शकते. जीवघेणे अपघात होण्याअगोदर या रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे.